नमस्कार, हस्तीज कोकणी किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मसालेदार dal khichdi. तर ही dal khichdi करण्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तुकडा घेतलेला आहे. तर इथे बासमती तुकडा मी स्वच्छ साफ करून घेतला. आता यामध्ये एक लहान वाटी आपल्याला मूगडाळ घालायची आहे, एक मोठा चमचा चणा डाळ घालायची आहे, एक मोठा चमचाभर तुरीची डाळ घालायची आहे आणि एक मोठा चमचाभर आपल्याला इथे मसूरची डाळ घालायची आहे. आता तांदूळ आणि डाळी आपल्याला तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर मी आधी धुवून घेते मग तुम्हाला दाखवते. तर इथे डाळी आणि तांदूळ मी स्वच्छ पाण्याने तीन वेळा धुवून घेतलेला आहे. आता परत एकदा मी इथे घेतलेले धान्य सांगते. एक वाटी बासमती तुकडा घेतलेला, एक मोठा चमचा मसूर डाळ घेतलेली, एक मोठा चमचा तूर डाळ घेतलेली, एक मोठा चमचा चणा डाळ घेतलेली आणि दोन चमचे इथे मी मूग डाळ घेतलेली, तर म्हणजे एक लहान वाटी घेतलेली. आता आपण ही मसाला दाल खिचडी कुकरमध्ये करूया, म्हणजे झटपट होईल. आता इथे गॅसची आच मोठी करून यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे आणि ह्या दाल खिचडीमध्ये साजूक तूप घालावं लागतं, यासाठी मी इथे एक मोठा चमचा साजूक तूप देखील घालत आहे. तर तूप आणि तेल गरम झालेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू लागली की नंतर पाव चमचा जिरे घालायचे. जिरे छान असं फुललं ना की नंतर मग पाव चमचा आपल्याला इथे हिंग घालायचं आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची. इथे आता मी ठेचा घालत आहे. या ठेच्यामध्ये तीन लसूण घेतलेले आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे आणि एक लहानशी हिरवी मिरची घेतली आहे आणि अशी जाडसर वाटून यामध्ये घालायची आहे. तर आधी हे थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये एक मध्यम कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि लालसर होईपर्यंत परतून घ्या. तर कांदाही आता थोडासा लालसर झालेला आहे, तेव्हा गॅस करायचा आहे कमी आणि यामध्ये आता मसाले घालून घेऊया. तर पाव चमचा हळद घालायचे, अर्धा चमचा लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरची देखील एक घातलेली आहे. परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक टोमॅटो मध्यम असा घालायचा आहे कट करून, परतून घ्यायचा आहे. आता इथे अर्धा चमचा धने पावडर घालायचे, परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला इथे झाकण लावून घ्यायचं आहे. गॅसची आच लहानच ठेवा. आता आपण झाकण काढूया. तर इथे टोमॅटो अगदी मऊ झालेले आहे बघा. आता यामध्ये आपण जे तांदूळ आणि डाळी धुवून घेतलेले आहेत त्या घालूया.
आता आपण तांदूळ आणि डाळी या मसाल्यामध्ये परतून घेऊया. गॅसची आच आता इथे मोठी करायची आहे. तर दोन मिनिटं तरी हे परतून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटं मी इथे परतून घेतलं आहे. गॅसची आच आता कमी करायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पाणी. तर आता इथे पाणी घालायचं आहे. तर आपण इथे पाच वाट्या पाणी घातलेले आहे, म्हणजे पाच पट पाणी घातलेले आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता यावरती लावायचं आहे झाकण आणि इथे आपल्याला फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायचे आहे. गॅसची आच मोठी करायची आहे. तर दोन शिट्ट्यानंतर इथे कुकरच्या शिट्टीची पूर्ण वाफ गेलेली आहे. आता झाकण काढूया. तर बघा दाल खिचडी इथे सुकी वाटते, पण ही दाल खिचडी जी असते ना ती रसरशीत अशी लुसलुशीत असते. यासाठी आपल्याला इथे एक वाटी अजून पाणी घालावं लागणार आहे. तर बाजूला मी आता एक वाटी पाणी गरम करून घेते. तर एक वाटी पाणी गरम करून घेतलं, आता यामध्ये घालूया. तर आधी थोडं घालून बघते. या दाल खिचडीला भरपूर पाणी असतं, तर पूर्ण पाणी आपल्याला घालावं लागणार आहे. अजून थोडंच पाणी कमी वाटते, तर एक वाटी मी पूर्ण पाणी घातलेलं आहे. आता हलक्या हाताने परतून घेऊया. तर आणखीन आपल्याला यामध्ये एक वाटी पाणी लागणार आहे. गॅसची आच इथे मी चालू केलेली आहे. तर एक वाटी आणखीन आपण यामध्ये पाणी घालूया. मी सुद्धा पहिल्यांदाच ही खिचडी करत आहे, पण हॉटेलमध्ये खाल्लेली आहे, मला खूप आवडलेली, म्हणून मी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं, यासाठी मी आज घरी केली आहे. तर बघा आता छान अशी पातळसर मऊ लुसलुशीत अगदी रसरशीत अशी आपली दाल खिचडी झालेली आहे. मी आणखी थोडं पाव चमचा यामध्ये लाल तिखट घालत आहे. इथे मी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, हा तिखट अजिबात नसतो. आता परतून घेऊया. मी इथे रंग येण्यासाठी म्हणून थोडासा मसाला घातलेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर घालूया. तर आपली डाळ खिचडी झालेली आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. गॅस मी बंद करत आहे. तर ताटामध्ये मी डाळ खिचडी काढून घेतलेली आहे. आता यावरती झणझणीत अशी फोडणी देऊया. तर इथे फोडणी पात्र ठेवलंय, यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलंय. आता एक मोठा चमचा आपल्याला यामध्ये साजूक तूप घालायचा आहे. तर तेल आणि तूप गरम झालं की यामध्ये पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरे, पाव चमच्यापेक्षा कमी मेथी दाणे, पाव चमचा उडदाची डाळ आणि काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे पाव चमचा. आणि शेवटला दोन बेडगी मिरच्या घालायचे. आता गॅस करायचा बंद आणि झणझणीत फोडणी यावरती आपल्याला टाकायची. तर आपली डाळ खिचडी तयार आहे. ही recipe पाहताना तुम्हाला कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा recipe बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.